अध्यक्ष महोदय दिवसाला तिथं आठ आत्महत्या शेतकरी करत आहे आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे आणि एकोणतीस दोन हजार एकोणतीस जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी तर अध्यक्ष मोदय आजपासून एकोणतीस पर्यंत पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करतील मग त्या पंधरा हजार शेतकऱ्याला कोण जबाबदारी अध्यक्ष हो मोदय मग सत्यात असताना लोकच जबाबदारी असं म्हणावं लागेल ना मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची की पंधरा हजार शेतकऱ्याला आत्महत्या करायची अध्यक्ष मोदय निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल शेतकरी तिथं वाट बघत आहे टीव्ही समोर आम्ही बोलतोय अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही बोलतोय पण आम्ही फक्त बोलतोच आहे शेतकरी मात्र पावसात जाऊन तिथं आंदोलन करतोय तिथं कुठेतरी विडीत उड्या मारतोय रस्ते तिथं आडवतोय शेतकरी रस्त्यावर उतरलाय पण आमच्याकडनं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय फक्त काय मिळतात ते शब्द मिळतात आम्ही फक्त टीव्हीवर आणि अधिवेशनामध्ये बांधतोय अध्यक्ष हे चालणार नाही नाहीतर टीव्हीवर बातमी आली तर आम्ही खुश झालो विषय संपला कृषी विभाग मागणी डी थ्री बाब क्रमांक बेचाळीस पान क्रमांक एकोणतीस अध्यक्ष महोदय लातूरचा लातूरचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला आम्ही बघितला अख्ख्या महाराष्ट्रातले बघितला अनेक लोकांनी मदत सुद्धा केली बी जे पीचे काही पदाधिकारी तिथं गेले शिंदे साहेबांच्या पक्षातले गेले काही आमचे गेले सगळ्यांनी मदत केली एका शेतकऱ्याचा प्रश्न सुटला अध्यक्ष मोदय हो पण का मराठी मीडियाली बिचारा त्या शेतकऱ्याचा मुद्दा अध्यक्ष मोदय हो त्या ते ठिकाणी ते मांडला म्हणून कर्जमाफ त्या एका शेतकऱ्याचा झाला अध्यक्ष मोदय हो मी मीडियाला विनंती करतो करोडो शेतकरी आज या महाराष्ट्रातले जे अडचणीत आहेत ना सगळ्या करोडो शेतकऱ्याची बातमी माहिती लावा म्हणजे प्रत्येक व्यक्ती तिथं जाईल सरकार नाही गेलं तरी कुणी ना कुणीतरी तिथे जाईल आणि बिचारा त्या शेतकऱ्याचा अध्यक्ष मोदय प्रश्न सुटेल पण हे होणार आहे का नाही होऊ शकत अध्यक्ष मोदय हो हा प्रश्न सोडवायचा असेल या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल तो निर्णय सरकारलाच घ्यावा लागेल अध्यक्ष हो आणि आम्ही म्हणत नाही की आम्ही अशीच मागणी करतोय की कर्ज माफी करा असं सांगण्यात आलं होतं इलेक्शनच्या आधी अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करणार म्हणजे करणार कोरा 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 पण नाही ना अध्यक्ष मोदय हो तसं काय झालं अध्यक्ष मोदय दिवसाला तिथं आठ आत्महत्या शेतकरी करत आहे आणि जर काही नेते असं म्हणत असतील योग्य वेळेस आम्ही तो निर्णय तिथं घेणार आहे आणि एकोणतीस दोन हजार एकोणतीस जर योग्य वेळ असेल इलेक्शनच्या आधी तर अध्यक्ष मोदय आजपासून एकोणतीस पर्यंत पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करतील मग त्या पंधरा हजार शेतकऱ्याला कोण जबाबदारी अध्यक्ष महोदय मग सत्तेत असताना लोकच जबाबदारी असं म्हणावं लागेल ना मग आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण वाट बघायची किंवा पंधरा हजार शेतकरी आत्महत्या करायची अध्यक्ष महोदय निर्णय आपल्याला आज घ्यावा लागेल शेतकरी तिथं वाट बघत आहे अध्यक्ष महोदय पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत दुसऱ्या बाजूला आपण शक्ती मार्गासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये देणार आहे अध्यक्ष महोदय आजचा शेतकरी हा मृत्यूच्या दरवाज्यात गेलेला आहे मी तिन्ही मोठ्या नेत्यांना विनंती करतो की आज आपण निर्णय घेतला तर अनेक शेतकऱ्यांचे जीव जी वाचणारे अनेक शेतकऱ्यांना मदत होणार आहे रोड वगैरे नंतर बांधवो हो। रोड आपल्या तीन वर्षाली बांधता येईल पण एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली निर्णय घेतला नाही तर वेगळं काय झालं तर त्याला कोण अध्यक्ष महोदय जबाबदार असणार आहे त्यामुळे विकास तर झाला पाहिजे व तो तीन चार अध्यक्ष महोदय नंतर होईल पण आज आमच्या हो या शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी अध्यक्ष महोदय झाली पाहिजे असं या सरकारला त्या ठिकाणी मी विनंती करतो त्याच्याचबरोबर कृषी सन्मान योजना अध्यक्ष हो तीन हजार रुपये वाढवले जातील असं सरकार आल्यानंतर काही नेते बोलले होते अध्यक्ष महोदय हे तीन हजार रुपये तुम्ही वाढवले साडेपाच हजार कोटी रुपये लागणार आहेत तेवढी मदत जर शेतकऱ्याला तुम्ही आज देऊ शकला जो आज शेतकरी अडचणीत आहे नक्कीच त्या त्याची मदत ही त्या शेतकऱ्याला अध्यक्ष मोदय होईल भावांतर योजनेचं अध्यक्ष तसंच आहे जर मार्केटच पडत असेल त्यात तिथं ट्रम्प तात्या म्हणतायत की तिथं जे उत्पादन होतं ते भारतात आणायचं आणि ते आपलं सरकार ऐकणार नाही असे आम्ही अपेक्षा करतो पण चुकून ते ऐकलं गेलं आणि तिकडचं सोयाबीन आणि कपाशी जर आपल्याकडे आला तर अध्यक्ष मोदय जो रेट आत्ता मिळतो जो परवडत नाही शेतकऱ्याला त्याच्यापेक्षा रेट कितीतरी खाली जातील आणि आमचा शेतकरी भारतातला अडचणी येतील अध्यक्ष मोदय म्हणून भावांतर योजना आपल्याला आणण्याची जरूरत आहे त्याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला चार हजार कोटी लागतील कापूस शेतकरीला पाच हजार लागतील कांदा शेतकऱ्याला दहा हजार कोटी रुपये लागतील टोटल पंचवीस हजार कोटी रुपये हे जर आपण प्रोव्हिजन करून ठेवलं जेव्हा लागेल तेव्हा ते जर वापरलं तर शेतकऱ्याला एक आत्मविश्वास राहील की मार्केट खाली आलं तरी आमचं सरकार आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत करते म्हणून हे पंचवीस हजार कोटीचं प्रोव्हिजन या बजेटमध्ये या सरकारच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी व्हावं पीक विम्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय अनेक वेळा विषय मांडले तीन वेळा तर याच सेशनमध्ये मी मांडले ते चार ट्रिगर काढण्यात आले हो माझ्या मतदारसंघामध्ये दहा कोटी गेल्या वेळेस विमा कंपनीकडनं मिळाले होते आणि ते कुठल्या ट्रिगरच्या अंतर्गत मिळाले होते म्हणतात लोकलाइज कॅलॅमिटी म्हणजे त्या क्षेत्रामध्ये पाऊस झाला त्यात नुकसान झालं त्या, त्या शेतकऱ्याला हो अध्यक्ष महोदय तिथं मिळालं पण आताच्या विमा कंपनीच्या पॉलिसीमध्ये तो ट्रिगरच नाही अध्यक्ष महोदय तर गेल्या वेळेस जेव्हा आपण बघितलं होतं सदोतीसशे कोटी रुपये देण्यात आले होते आणि त्यातला अठ्याहत्तर पैसा हा या इतर ट्रिगरच्या बाबतीत दिला होता म्हणजे जो ट्रिगर आज नाही म्हणजे येत्या काळामध्ये या पावसाच्या काळामध्ये आता काय झालं अध्यक्ष महोदय पेरणी झाली बऱ्याच ठिकाणी पाऊसच नाही मग पाऊस नसेल तर तिथं नुकसान झालं तर या विमा कंपनी त्या शेतकऱ्याला मदत करणार नाही जिथं अतिवृष्टी झाली तिथं शेतकऱ्याला मदत ही, ही विमा कंपनीकडनं या नवीन रूल प्रमाणे अध्यक्ष मोदय हो मिळणार नाही तर मग सरकारी त्या विमा कंपनीला टेबलवर आणा चर्चा करा आणि जे चार ट्रिगर वगळण्यात आलेले आहेत त्या कंपनीकडनं अध्यक्ष ते परत एकदा आणा पण कदाचित काही लोकांचा असा अभ्यास आहे की आपल्या राज्याचे दोन हजार कोटी वाचतील आणि केंद्र सरकारचे तीन हजार कोटी वाचतील पाच हजार कोटी वाचवण्यासाठी वास्ति या शेतकऱ्यांचं जर नुकसान आपण करणार असो तर अध्यक्ष मोदय हे योग्य ठरणार नाही त्यामुळे त्या बाबतीत लक्ष द्या त्याच्याच बरोबर अध्यक्ष मोदय जीएसटी भरपाईच्या बाबतीत अनेक जे सत्तेत पक्ष त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं बोललं होतं की जीएसटीच्या मार्फत जो काही पैसा शेतकऱ्याकडनं घेतला जातो पन्नास टक्के आम्ही सरकार म्हणून त्या ठिकाणी माफ करू अध्यक्ष महोदय चौदा हजार कोटी रुपये हे जीएसटीच्या माध्यमातून या शेतकऱ्याच्या खिशातून पैसे सरकार घेत असतं आता तो पैसा हे फक्त राज्य सरकारचं बोलतोय चौदा हजार कोटी रुपये जर या सरकारकडे येत असेल आणि तुम्ही शब्द दिला होता पन्नास टक्के आम्ही माफ करण्याचा परतावा शेतकऱ्याकडे देऊ मग तुम्हाला साडेसात हजार कोटी पर्यंत ही किंमत ही आमच्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्यावी लागेल अध्यक्ष महोदय फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे धोरण केले जातात ते एसी मध्ये केले जातात ते तर लागतील इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही बोललो होतो सत्तेत आल्यानंतर आम्हाला ते द्यावं लागलं असतं आज हे लोकांच्या आशीर्वादाने सर्व सत्तेत आलेले आहेत जो दिलेला शब्द तो तर मात्र पूर्ण करायचा आहे फक्त जास्त वेळ अध्यक्ष मोदय थांबून चालणार नाही तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत त्या ठिकाणी येत आहे त्यामुळे या सरकारला मी मनापासून विनंती करतो की लवकर लवकर त्या ठिकाणी या बाबतीतले निर्णय घ्यावे आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करावी त्याच्याचबरोबर मी एवढंच इथं सांगतो टी व्ही समोर आम्ही बोलतोय अधिवेशनामध्ये अध्यक्ष मोदी हो आम्ही बोलतोय पण आम्ही फक्त बोलतोच आहे शेतकरी मात्र पावसात जाऊन तिथं आंदोलन करतोय तिथं कुठेतरी भिडीत उड्या मारतोय रस्ते तिथं अडवतोय शेतकरी रस्त्यावर उतरलाय पण आमच्याकडनं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय फक्त काय मिळतात ते शब्द मिळतात आम्ही फक्त टीव्हीवर आणि अधिवेशनामध्ये बांधतोय अध्यक्ष हे चालणार नाही नाहीतर टीव्हीवर बातमी आली तर आम्ही खुश झालो विषय संपला विरोधकांना सुद्धा एकत्र देण्याची अध्यक्ष महोदय दे जरूर आहे आणि सरकारला सुद्धा विनंती करतोय मायबाप जनता तुमच्याकडे बघत आहे तुमच्याकडे पूर्णपणे अधिकार आहेत तर ते जे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये त्या शक्ती मार्गाला देण्यापेक्षा या शेतकऱ्याचं आज तुम्ही मदत केली त्या शेतकऱ्याचा जीव वाचेल आणि अनेक शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मदत होणार आहे